मोठे आम्ही होणार.
मोठे मोठे आम्ही होणार.
सांगू का काय काय करणार?
सांगू का काय काय करणार?
डॉक्टर होईन हुशार.
डॉक्टर होईन हुशार.
डॉक्टर होईन हुशार.
डॉक्टर होईन हुशार.
हळूच इंजेक्शन देणार.
हळूच इंजेक्शन देणार.
नाडी तुमची बघणार.
नाडी तुमची बघणार.
हळूच इंजेक्शन देणार.
हळूच इंजेक्शन देणार.
मोठे मोठे आम्ही होणार.
मोठे मोठे आम्ही होणार.
सांगू का काय काय करणार?
सांगू का काय काय करणार?
शेतकरी दादा होणार.
शेतकरी दादा होणार.
शेतात काम आम्ही करणार.
शेतात काम आम्ही करणार.
शेतात काम आम्ही करणार.
शेतात काम आम्ही करणार.
नांगर हाती धरणार.
नांगर हाती धरणार.
नांगर हाती धरणार.
नांगर हाती धरणार.
रिकामे आम्ही नाही नाही धान्याची रास आम्ही लावणार.
दर्याची रास आम्ही लावणार.
मोठे मोठे आम्ही होणार.
मोठे मोठे आम्ही होणार.
सांगू का काय काय करणार?
सांगू का काय काय करणार?
शूर शिपाई होणार.
शूर शिपाई होणार.
शूर शिपाई होणार.
शूर शिपाई होणार.
लढाईवर आम्ही जाणार.
लढाईवर आम्ही जाणार.
बंदूक हाती घेणार.
बंदूक हाती घेणार.
सांगू का काय काय करणार?
सांगू का काय काय करणार?
पंतप्रधान मी होणार.
पंतप्रधान मी होणार.
पंतप्रधान मी होणार.
पंतप्रधान मी होणार.
देशाचा कारभार बघणार.
देशाचा कारभार बघणार.
देशाचा कारभार बघणार.
देशाचा कारभार बघणार.
आराम हराम हे म्हणणार.
हराम हराम हे म्हणणार.
आराम हराम हे म्हणणार.
आराम हराम हे म्हणणार.